कोल्हापूर जिल्ह्यातील बहुचर्चित विशालगड येथील मस्जिदवर हल्ला प्रकरणी शुक्रवारी मुस्लिम समाजातील प्रमुख लोकांनी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना मागण्यांचं निवेदन दिलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका शाहूवाडी येथील विशालगडाच्या खाली असलेल्या परिसरात काही समाजकंटकांनी मुस्लिम प्रार्थनास्थळ मस्जिदची विटंबना करत तोडफोड केली. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यात. तेथे असलेल्या घरांची लुटमार करून नागरिकांना जबर मारहाण केली. या घटनेचा तीव्र निषेध करत शुक्रवारी आर्णी शहरातील मुस्लिम बांधवांनी आर्णी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना मागण्यांचं निवेदन दिलंय. तसेच घटनेतील सगळ्या गुंडांवर कडक कारवाई करावी आणि येथील जबाबदार अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं अशा मागणीचं निवेदन तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलंय.
विशालगडावर जो प्रकार झाला, तिथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना तो प्रकार आपल्याला माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजावर महाराजांच्या गड किल्ल्यावर कसल्याही प्रकारचं कोणत्याही धर्माचं जर अतिक्रमण होत असेल आणि त्याच्यामध्ये किल्ल्याचे पावित्र्यता भंग होत असेल, त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. ते अतिक्रमण काढल्याच गेलं पाहिजे. पण त्याची एक पद्धत आहे, प्रशासनाने कारवाई करायला पाहिजे. ती कारवाई प्रस्थापित असताना या अतिक्रमणाचा मुद्दा करून MAHARASHTRA मध्ये हिंदू मुस्लिम दंगली पेटण्याकरिता जो षडयंत्र करण्यात आला आणि अतिक्रमणाचा अजिबात भाग नसणारा गजापूर गाव, दर्गा, मस्जिद यांना ज्या प्रगत पद्धतीने टार्गेट के करण्यात आलं आणि महिलांना, वृद्धांना, लहान बालकांना टार्गेट करण्यात आलं, हे निंदनीय आहे. याचा आम्ही सगळे लोक निषेध करतो. या सर्वच्या सर्व गुंडांना, कोणी त्याच्यात मोठा असेल लहान असेल, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे मूकदर्शक म्हणून बघणारं जे प्रशासन आहे हल्ला होत असताना, त्यांनासुद्धा शिक्षा झाली पाहिजे ही मागणी आहे. आणि ज्यांचं नुकसान झालं त्यांना भरपूर प्रमाणात नुकसान भरपाई शासनाने दिली पाहिजे. हे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय ठाणेदार साहेब दोघांनी निवेदन दिले. धन्यवाद.
प्रतिनिधी रफिक सरकार, N T V news Marathi, Arni, Yavatmal.